Hello guys, welcome to my channel.
Hello hello.
तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि आता आम्ही चाल
आणि वारीचे ब्लॉग बघायला विसरू नका.
हां, आणि डॅडी तुम्हाला कसं वाटतंय मम्मीला भेटून?
हा,
असं वाटतं विठोबा रुक्माईला भेटायला गेला होता.
वा वा.
हे काय करतोय? शेंगा.
पण ॲटलास्ट त्यांचं मिलन नाही झालं.
मम्मी शेंगा खाते. मम्मी कुठे चालले तू?
मी चाललोय स्वामींच्या भेटीला आणि आईच्या गडावर चाललोय.
आज आहे गाईज गुरुपौर्णिमा.
गुरु गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त आम्ही चाललोय गुरुना भेटायला.
उठल्या उठल्या काय झोप.
अरे आता काय घुसवते कॅमेरा?
मम्मी रेडी बघा कशी शेंगा खाते. मम्मी काढून देते.
ड्रायव्हरला शनिवार सोडून देतात,
इतका पाऊस आहे गाईस, भरपूर पाऊस.
एवढा पाऊस आहे का पुढचं काय दिसत नाही आणि काचेवर जर पाणी आलं दुसऱ्या गाडीच्या
हा,
ब्लाइंड
टायरनी उडल्यावर ते तर पार सनरूफ पर्यंत उडत होत आणि काहीच नाही, पूर्ण ब्लँक.
काही दिसत नाही.
गाडीच थांबवली मध्ये.
मला तर समोर भविष्य दिसत होता,
ही गाडी थांबवली गेली.
हा ना, गाडीवर थांबव तो काय
भविष्य नाही, डार्क भविष्य.
त्यामुळेच तर बोललो भविष्य दिसत होतं.
मम्मी तू वारी करून आली तर तुला कसं वाटतं आता?
वारीला मी पहिल्यांदा गेलो, पण एवढा मस्त वाटला. म्हणजे आज गर्दी बिर्दी भरपूर होती, पण रांगेला पण त्रास झाला.
हम्म.
पहिल्यांदा असं वाटला का नाही परत नाही येणार वारीला, कारण ओव्हर दीड दिवस आम्ही रांगेला. तर मग असं वाटलं नको नाही जावा. पण जो दर्शन घडला, जर देवाच्या पायावर डोकं ठेवायला भेटला ना, एवढा म्हणजे मन भरून आला का ना दर्शन झालं तर असं वाटलं नाही मी आता दरवर्षी वारीला येईन.
हम्म.
म्हणजे असं वारी बोलली तर खरंच म्हणजे आता एक म्हणजे अक्षरशः अंगावरचा काटा आला देवाला बघून, एवढा देवाचं रूप भारी.
हम्म.
काय म्हणजे आठवण पडली तरी असं म्हणजे हे वाटतं का वारीचं खरंच वारी म्हणजे बोलताना वारीला पहिली जुनं लोक किती, माझ्या आजोबा दिदी दर वारीला जायचे, बुवा होते ना मालकरी, दर वारीला जायचे.
हम्म. हम्म.
आणि आजोबा जेव्हा वारीला गेले माझे आणि माझे वडील तेव्हा जन्माला आले आणि घरी आल्यावर समजला मुलगा झाला.
हम्म.
मग मुलगा झाला म्हणून अण्णाचं नाव ज्ञानदेव ठेवलं.
हा.
आणि वारीचं म्हणजे वारी वारीच आहे, म्हणजे एक नंबर.
हम्म.
वारीचं दर्शन झालं, मुख दर्शन घेतला, पायांचं दर्शन घेतलं, सगळं म्हणजे दर्शन एवढं भारी झाला.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यात माझा विठोबा मला भेटायला आला. <laughs> कारण मी महिला मंडळमध्ये गेलो. आधी माहित असतं का गाडी घरची घेऊन जायची तर घरच्या घरूनच निघलो असतो, तर महिला मंडळमध्ये गेलो आणि हा मध्येच पोरांना नवऱ्याला आठवण आली आणि मग तिकडे पंढरपूरला मला भेटायला आले.
डॅडीला मध्येच आठवण पडली तुझी.
पण मी एका एक सेकंद पण नाही लावला दीदी ओळखायला. आ मला ते पण म्हणजे आश्चर्य, डायरेक्ट नाव अहो. <laughs> मला म्हणजे आणि असं वाटतं परत कधी वारी येईल.
हम्म.
आ, जसं गणपतींचं कसं आपण कधी येतील गणपती दिवस मोजत असतो, तसं आता वारीचं असं वाटतंय भले महिला मंडळमध्ये नाही पण तरी वारीला दरवर्षी जावा ना तो वारीचा आनंद घ्यावा.
हा. हम्म. चला आता मम्मीला मस्त वाटलेलं आहे, इमोशनल झालेली मम्मी.
मस्त मस्त. मग इमोशनल म्हणजे नाही दीदी, खरंच एवढा एवढा भारी दर्शन झाला म्हणजे हा म्हणजे एवढी अपेक्षा केली नव्हती का एवढा भारी दर्शन होईल.
हम्म. मग ते देवाला बघून मन भरत असा म्हणजे. हम्म.
म्हणजे मोबाईल घेऊन देत होते आधी, असं होतं का मोबाईल न्यायचा नाही, आम्ही मोबाईल चालू करून आतली शूटिंग घेतली, देवाची नाही घेतली, कारण आम्हाला कसं कोणी काही बोलत नव्हतं म्हणून आम्ही काही
हा. हम्म.
ए चल.
जास्त नाही केला, शूटिंग घेतली.
तर काही आता मम्मीला स्वामींची ओढ लागले.
<laughs> अक्कलकोटला स्वामींकडे भेटून आलो स्वामींना.
स्वामी स्वामी करते. हा.
आता बरा दिंडोरीला स्वामी मठात एकदा जाऊन फॅमिलीने दर्शन घ्यावा, कारण मी एकटीने दर्शन घेतलं ना, आता पूर्ण फॅमिलीने घ्यावा म्हणून चाललोय.
हम्म.
आणि जायचं तर होताच
तू आता गेले होते गेले होती
मा
केस बघा पूर्ण भिजल्यात तुझे.
दिंडोरीला?
नाही दिंडोरीला कसं
कसं होतं आता काय दर्शन होतं.
भिजली का डोका भिजला?
नाही नाही हो दिंडोरी इकडं आला, आम्ही तिकडून गेलो मग
ये बघ.
ये दीदी भिजली.
एक पनवेल मार्गे गेलो ना मी.
शिंका आली ना तिथेच बाहेरच
अरे डॅडी भिजतील. काढला
स्वामीच्या मंदिरात.
तर मम्मी रेडी काय घेतात काय माहिती. काय घेते?
कुबेराचं झाड आहे
कुबेराचं झाड, शमी,
आणि शमीचं दोन शमी शमी गणपतीला आवडतो शमी, दुर्वा, शमी
कसला? शमी.
शमीचं झाड लाजाळू ना ते नाही का?
आणि जास्वंदीचं फुल. नाही नाही,
हे असे का पकडल्यात? आता पाडेल असं वाटतं भाई. भाई नीट डर.
तू कुठला आहे? कन्या तिथं आहे.
काय घेतलं मम्मी?
स्वामी चरित्र आणि स्वामी नित्य सेवा.
आणि डॅडीने बघा पंख घेतल्यात.
मोर पंख
आणि हा कुठला झाड?
हा शमीचा आहे.
शमी. शमी जे आपल्या गणपती बाप्पाला आवडणारा झाड शमी.
शमी शमी बघा गाईस, लाजाळूचं झाड मस्त.
तुम्हाला वाटेल शमी, शमी कपूर ना?
तो तिकडं आम्हाला स्वामी
हा चांगला ठेवलं.
डॅडी कसं दर्शन झालं तुमचं?
एक नंबर छान झाला. मनाला शांत वाटलं, बरं वाटलं आणि जास्त नंबर पण नव्हतं आणि शांत मस्त दर्शन झालेलं, लवकर झालेलं आहे.
हम्म. लवकर झालं गाईस दर्शन. खूप गर्दी आहे पण लवकर झालं.
गर्दी आहे पण एवढी पण नाही.
बाबा गाईस हे बघा गाडीत उंदीर.
अरे दीदी
ई वासम वास, गाडीत जाम वास येत होता गाईस एसी लावल्यावरती. तेव्हा समजलं की उंदीर मेलाय बोनेटच्या इथे. आणि डॅडीने आता बघितलं <laughs> उंदीर का सत्यानाश हो गया. काय ही. तर गाईस आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये.
सँडविच
ठीक आहे तिथे बाळा चाललंच काय
गाईस पंढरपूरला असं जेवलो ना, ब्लॉग नाही घेतला,
तयार
भूली गई मैं.
असं काय एवढं
काय
मम्मीला जाम भूक लागलेली आहे.
भरपूर खरंच जाम भूक लागले.
चालेल, नाश्ता न करता निघलेलो.
हा ना, काही खाल्लं नाही, पिल्लं नाही, चहा नाही. नाही चहा घेतला तो पण हाफ हाफ चहा मला नाही जास्त जमत.
कोणाला?
मला
अमृततुल्य जमतो का?
कुठलाच नाही बाबा.
अमृततुल्य चाय. हा प्राईस दे ना, स्टीम राईस.
हा बेस्ट ना.
हा काय
तर गाईज जेवण झालं मस्त. काय पण तर तर गाईज जेवण झालेलं आमचं आणि आता आम्ही चाललोय वणीच्या गडावरती सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायला. तर चला गाईज आमच्यासोबत दर्शन घ्यायला. तर गाईज जेवून आता निघालो आम्ही वणीच्या गडावरती दर्शन घ्यायला, सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊ मस्तपैकी.
स्टार्ट.
आणि चला तुम्ही पण दर्शनाला.
U turn. नाही नाही.
पाऊस म्हणजे फॉगच आहे,
पूर्ण फॉग आहे, असं वाटत स्वर्गात आलंय.
पाऊस नाही तो. नाही पण एक नंबर.
गाईज किती फॉग आहे बघा यार, इतका भारी वाटतंय.
कॅमेरा दिसतो का नाही माहित नाही,
हा ना, कॅमेरामध्ये काय माहिती दिसतं की नाही.
पण असं दिसत
आता मम्मी डायरेक्ट आल्या आल्या शॉपिंगला लागली.
नाही. नाही दीदी, मूर्ती बघते ना
तेच मूर्ती बघते बघा गाईस, सुंदर मूर्ती आहे. आता मी गाईज वणीला पोचलो.
पोपटलाल पुष्पा रिमिक्स.
गाईज हा बघा किती क्यूट आहे.
नऊवारी घेतलं तर चारशे रुपयाचं, अकरा वारी घेतलं तर अकरा वारी आईला नेसवलं जातं, नऊवारीचा पदर लावला जातो आणि सहा वारी आईच्या पाया बघ.
हे नको नको हे क्यूट आहे भाई, राहून दे ना. भुकतोय का भुक बोलतोय <laughs> भाई, भुकतोय का भुक? कुत्रे भुकत नाही मग काय करतात? गाईज कमेंट करा.
काय मजा घेतली कुत्र्याची.
कुत्रा तुझी मजा घेईल.
कुत्रा कुत्रे असतात.
असं बघतोय
मोठं पाहिजे.
बावला. तर गाईज आता आम्ही पोहोचलो वणीला आणि लाईनीत उभे राहिलेले आहेत. मस्त दर्शन घेऊ आता. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. खूप गर्दी आहे तरी पण संध्याकाळची खूपच.
हा.
चला गाईज आता मस्त दर्शन घेऊया. बघा गाईज किती गर्दी आहे.
हे कमी आहे.
संध्याकाळी आहे ना, संध्याकाळी नसते.
सीताराम करो, सीताराम सीताराम करो, सीताराम सीताराम सीताराम
आरती चालू झाली तिथे.
सीताराम करो.
रेडी.
<laughs> फॉग बघ तिकडे, फॉग. काय
हाय.
आमचा बारक्या मोठ्या.
नीट कर नाही.
त्याचं काय चाललंय?
सप्तशृंगी माते की
जय. गाईज देखो गर्दी.
दीदी आली काही करेल ना.
लाईनीला लागलेलं आहे देवीच्या दर्शनासाठी.
हा खूप लाईन आहे. आता साडेसात वाजलेले आहेत गाईज.
रोपमधून आता उतरलोय. सप्तशृंगी आई माते की.
जय.
आवाज निघत नाही जेवले तरी.
अच्छा मम्मी बोलेल आता.
माझा आला.
तर गाईज दर्शन घेऊन आलो. इकडे बघा
अंबाबाई
डॅडी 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 तुमची टिकली दाखवा. Daddy is busy.
माझं तर अख्खं डोल्यात बिल्यात लावलेलं आहे बाई. दिसतंय का? हे करते टिकली लावतात, Holy खेळतात.
Ambabai
गाईस, तीन चार तीन चार वेळा असे फाट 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 फाट.
मम्मीची टिकली बघा. तर गाईज खूप गर्दी होती, पण मस्त दर्शन झालं आमचं. खूप म्हणजे खूप गर्दी होती, दोन तास झाले असते ना मम्मी?
मला तर हेडशॉट वर हेडशॉट, रेड नंबरच मारले त्यांनी.
जास्त आठ सात वाजता आलो ना,
हा सात आता नऊ वाजले, दोन तास झाले गाईज.
नऊ वाजले. तसं तुळजापूरला बेटा, तुळजापूरला आम्हाला सात तास लागले लाईनला.
ड्रायव्हिंग करता येणार का तुम्हाला?
मग काश्मीर,
करायलाच लागेल आता, काय इलाज आहे.
फॉग मध्ये, फॉग मध्ये कसं दिसेल?
अरे काश्मीर पर्यंत घेऊन गेले ते. फॉग असलं तरी हळू हळू जाऊ. जिथे दोन तास लागत तिथे चार लागतील.
फॉग असल्या म्हणजे बापाला ना घाबरत.
हळूहळू जायलाच लागेल, नाही इलाज आहे. आउट बघ,
आईज बघा डॅडींच्या आईज किती ब्राऊन दिसतात ना मम्मी?
ब्राऊन झाला.
<laughs> ब्राऊनच आहेत त्यांचे, टायगर सारखे,
ब्राऊन दिसतात, ब्राऊन आईज.
टायगर सारखे आहेत ना.
मम्मीची कॅट आईज.
माझे एकदम ब्लॅक आहेत बघ,
तुझी आईज दाखव.
ब्लॅक आहे.
तुझ्या आईची आईज नाही जास्त काला काला दिसेल. गोरीला थांब एवढा दाखवू दे.
अरे मी चीता आहे, चीता.
असं ठेवलं फोकस माझ्या.
हे बघा. तर गाईस आता आम्ही निघालो दर्शन घेऊन.
बघू हातात काढून दाखव.
गाईस बघा किती हवा आहे.
दोघं जण आम्ही इथेच थांबतो मग.
पूर्ण
आवाज द्या मग तुम्ही.
काही बघा काहीच दिसत नाही, एवढे स्लो चाललोय ना सगळेच.
कारण घाट आहे ना, एकदम स्लो जाऊ. जिथे दोन तास लागेल तिथे चार लागू दे, आणि लागतीलच चार ते.
चार बरोबर.
झाले आणि चालवायला घेतली.
तर गाईस दर्शन घेऊन वणीचं मस्तपैकी दर्शन झाला आणि आता खूप भूक लागलेली, जेवायला तर थांबलेलो हॉटेलमध्ये, ढाब्याला थांबलोय.
तर जेवायला थांबलो थांबलोय, जे भूक लागली आहे. आणि आता चार घंटेची रनिंग आहे, तर कल्याणपर्यंत दोन वाजेपर्यंत पोहोचू शकतो.